नमस्कार मंडळी, मी kokancha nanu, तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये कोकणामधून सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आता आम्ही चाललोय लग्नाला आणि लग्न आहे कोळबांद्रेमध्ये. तर जाताना इथे जे काजूंचं जे रान आहे ते मी तुम्हाला दाखवतो. संपूर्ण रस्ता मध्ये रस्ता आणि आजूबाजूला सगळीकडे काजूच काजू. आपल्या मालकीचे नसले तर दुसऱ्या मालकीचे आहेत. तर जमला तर या, पण दंड पण चांगला मजबूत असतो ना इकडं. मग पैसे बिशे तयारीत ठेवून या, काय काजूचं वसुली होईल. इकडं नाही ना रे जायचं आपल्याला. मस्त आहे रान, गुरा ढोरा. त्या बाईकवाल्याने ठोकला नसती मग अशी आपल्याला. इथे खाण आहे काय रे इकडं वरती? काजूच्या बिया जो रोडला पडले. जन्म कोकणातला गात जन्मीची पुण्य. अरे ती स्टिक आणलेली ना करण, अरे तिच्यातनं कधी पण पडू शकतो रे कॅमेरा, भीती वाटते.
सेल्फी स्टिक सारखी
हा ते आहे रे, पण ते तुझे ना हे लूट झाले आटे. ते म्हटलं मरू दे तिच्या आईला, त्याच्या पडला बिडला तर उगाच तो जो पडला सांगू नाही शकत. हे बघ आजू आंबे बघ, इकडं मी बऱ्याच दिवसांनी येतोय रे. आपण एवढी मोठी दापोली असून फिरत नाही ना.
हो.
टाइम कुणाला आहे असा हो. काजूंची जो काजूच काजू आहे इकडं. आमच्याकडं करून काजू असं असतं ना, अरे बिया राहिल्याच नसत्या. हे बघ
इकडे दंड आहे.
आपल्याकडं पण दंड आहेत. हे बघ बियाणं आलेत पोरा. हे सौदे.